मुंबई महापालिकेच्या तोंडावर उद्धव ठाकरेंना मोठा धक्का बसलाय. ठाकरेंच्या कौटुंबिक संबंध असलेल्या तेजस्वी घोसाळकर यांनी अखेर ठाकरेंची साथ सोडत भाजपमध्ये प्रवेश केला. पक्ष सोडताना दुःख होतंय, पण विकासासाठी हा निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलं.
तेजस्वी घोसाळकरांचा ठाकरेंना रामराम.
विकासाची कामं अपुरी राहत होती आणि होत नव्हती माझ्या लोकांची कामं, त्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे.
उद्धव ठाकरेंना भाजपचा दे धक्का. निवडणुकीआधी फोडाफोडीचं राजकारण. उद्धव ठाकरेंच्या पक्षाला सोमवारी आणखी एक राजकीय धक्का बसलाय. मुंबईतील दहिसरच्या माजी नगरसेविका तेजस्वी घोसाळकरांनी भाजपात प्रवेश केला. माजी आमदार विनोद घोसाळकर यांच्यासारख्या कट्टर शिवसैनिकाच्या सुनेचा भाजप प्रवेश उद्धव ठाकरेंसाठी मोठा राजकीय धक्का मानला जातोय. ठाकरेंच्या पक्षाला जय महाराष्ट्र करण्याविषयी घोसाळकरांनी हे कारण सांगितलं.
प्रभागामध्ये जी विकासाची कामं अपुरी राहत होती आणि होत नव्हती, माझ्या लोकांची कामं होत नव्हती, त्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे. खरं तर ठाकरे कुटुंबांना सोडण्याचं खूप कठीण निर्णय होतं, कारण ते एक माझं परिवार होतं आणि खरं तर त्यांच्याबरोबर मी अखेरपर्यंत माझे ऋणी राहीन, कारण त्यांनी मला एक नवीन ओळख दिली, नवीन चेहरा दिला.
तेजस्वी घोसाळकरांना पक्षात घेऊन भाजपनं उद्धव ठाकरेंवर राजकीय कुरघोडी केली आहे. ऐन मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावर घोसाळकरांना फोडण्यात भाजपला यश आलंय.
अटल सेतू, कोस्टल रोड, वरळीमध्ये मराठी माणसाला बीडीडी चाळीमध्ये पाचशे साठ फुटाचं घर असेल, मुंबई शहरामध्ये एस टी पी प्लांटचं काम असेल, असे अनेक प्रकारचे क्रांतिकारक अशा प्रकारचे बदल हे मुंबई शहरामध्ये घडवून आलेले असल्यामुळे मुंबई शहरातल्या समाजातील सर्व स्तरातील लोकांकडून भारतीय जनता पार्टीला भरघोस अशा प्रकारचा पाठिंबा हा प्राप्त होत आहे. मराठी माणसासाठी माझा उद्धव ठाकरेंना चॅलेंज आहे की मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये पंचवीस वर्ष राज्य करत असताना मुंबई, मुंबईकर आणि मराठी माणसासाठी केलेलं एक काम त्यांनी दाखवावं.
आमच्या पक्षामध्ये ज्याला ज्याला प्रामाणिकतेने मुंबईकरांची सेवा करायची आहे तो भारतीय जनता पक्षातच येईल. तेजस्विनी ताईंशी चर्चा गेल्या महिन्याभरात माझी स्वतःची माननीय मुख्यमंत्र्यांशी, प्रवीण दरेकरांशी, अमित साटम यांच्याशी सातत्याने झाली. त्यांना मुंबईकरांची सेवा करायची आहे म्हणून त्यांनी उबाठा सेनेला लाथ मारण्याचा निर्णय केला असेल आणि भाजपमध्ये प्रवेश केला असेल, त्याचं स्वागत आहे.
tejaswi ghosalkar या मुंबई महापालिकेच्या माजी नगरसेविका आहेत.
दोन हजार सतरामध्ये त्यांनी राजकारणात प्रवेश केला. त्याच वर्षी त्या शिवसेनेच्या नगरसेविका म्हणून निवडून आल्या. गेल्या काही दिवसांपासून त्या पक्षात नाराज असल्याची चर्चा होती. याच दरम्यान तेजस्वी यांची भाजपची सत्ता असलेल्या मुंबई बँकेवर संचालकपदी वर्णी लागली होती. त्याचवेळी त्या भाजपमध्ये जाणार अशा चर्चा रंगल्या होत्या. दरम्यान भाजप प्रवेशापूर्वी तेजस्वी घोसाळकर यांनी शिवसेना ठाकरे पक्षाचा पदाधिकारी पदाचा राजीनामा दिला. त्यावेळी त्यांनी सोशल मीडियावर एक भावूक पोस्ट लिहित भावना व्यक्त केल्या होत्या. राजीनाम्याआधी एक भावूक पत्र त्यांचं समोर आलंय, ज्यात त्यांनी असं म्हटलंय की आयुष्यात असा क्षण कधी येईल आणि मला असे शब्द लिहावे लागतील याची कल्पनाही मी कधी केली नव्हती. आज मन जड आहे, शब्द अपुरे पडतायत, पण तरीही हा संवाद आवश्यक आहे. सगळं काही छान सुरू असताना एका क्षणात आमच्यावर काळाचा घाला आला. अभिषेकची निर्घृण हत्या झाली. शत्रूवरही अशी वेळ येऊ नये अशी वेळ आमच्यावर आली. त्या घटनेनं माझं संपूर्ण आयुष्यच बदलून टाकलं. अशा वेळी मला केवळ पदाची नव्हे तर मनापासून निर्भीडपणे आणि मोकळ्या मनाने साथ देणाऱ्या ताकदीची गरज आहे. हे मला वारंवार जाणवतंय. मी कधीही असं म्हणणार नाही की माझा पक्ष किंवा माझे नेते मला ताकद देऊ शकत नाहीत, परंतु मागील काही वर्षांच्या अनुभवांवरून माझ्या लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रभाग क्रमांक एक असो वा इतर भाग, तसंच माझ्या मुलांचं भविष्य सुरक्षित करण्यासाठी मला एका वेगळ्या निर्णयाकडे पाहावं लागतंय. तेजस्वी यांचे पती अभिषेक घोसाळकर यांची फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये फेसबुक लाईव्ह सुरू असताना गोळी झाडून हत्या करण्यात आली होती. त्याचा तपास अद्यापही पूर्ण झाला नाही. या तपासाला गती मिळावी यासाठीही पक्ष बदलल्याचं त्यांनी सांगितलं.
जशी अभिषेकची निर्घृण हत्या झाली होती, त्यानंतर हायकोर्टमध्ये जी केस चालली, नंतर सी बी आयमध्ये जी मंदगतीने केस चालू आहे त्याचा अजूनही फैसला झालेला नाही आहे. त्यामुळे मी जेव्हा देवेंद्र फड देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटली, हे आमचे बोलणं झालं की लवकरात लवकर सी बी आयला सांगून ते निर्णय घेतले जाईल आणि जी केसचा निकाल आहे ते निकाल ला लावले जाईल.
त्यांना न्याय मिळवून देण्यासाठीच तुम्ही
याचमुळे तुम्ही बीजेपीमध्ये पक्षप्रवेश
तुम्हाला
भाजपमध्ये आलात का?
केलाय की
त्यांना न्याय
हो, त्या न्याय
अभिषेक घोसाळकर
मिळवून देण्यासाठी?
मिळवण्यासाठी पण आलेली आहे.
यांना न्याय मिळेल?
एकच वाईट वाटलं, जेव्हा नवऱ्याची हत्या झाली तेव्हा मात्र या राज्यातल्या कुठल्याच ना मुख्यमंत्र्यांनी चौकशी केली ना उपमुख्यमंत्र्यांनी चौकशी केली आणि वर वेगळ्याच भाषेत ते बोलले होते, गाडीखाली कुत्रा आलं. तर अशा ठिकाणी गेल्या आहेत त्या. ठीक आहे, त्यांच्या कारकिर्दीला शुभेच्छा.
पण एकंदरीत पाहायला गेलं तर एकाच कुटुंबात एकाच घरात राहतायत आणि आज.
घरं फोडायची तर ही काय नवीन गोष्ट नाहीये, सगळी घरं फोडली आहेत.
यंदाच्या महापालिका निवडणुकीत वॉर्ड क्रमांक एक हा ओबीसी राखीव झाल्यानं निवडणूक लढवणार नसल्याचं त्यांनी जाहीर केलं होतं. परंतु पालिकेच्या वॉर्ड क्रमांक सात, आठ किंवा दोन मधून त्या निवडणुकीच्या रिंगणात उभ्या राहतील असं बोललं जातंय. जसजशी पालिका निवडणूक जवळ येऊ लागली आहे तसतसं फोडाफोडीच्या राजकारणाला वेग आला. Bureau report, news eighteen Lokmat.